महालक्ष्मी महिला मंच, लायन्स क्लब ऑफ लोणावळा सुप्रीमोज आणि मारवाडी महिला संघ आयोजित खेळ रंगला मंगळा गौरीचा या स्पर्धेमध्ये जुना खंडाळा येथील जयमल्हार ग्रुपने प्रथम क्रमांक पटकावला. खेळ रंगला मंगळा गौरीचा या शीर्षकाखाली स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. श्रावण महिना सुरू झाला असून सुहासिनींच्या व्रत वैकल्पांना सुरुवात झाली आहे. मंगळा गौरीचे फेर धरण्यास सुरुवात झाली असून महालक्ष्मी महिला मंच, लायन्स क्लब ऑफ लोणावळा सुप्रीमोज आणि मारवाडी महिला संघाच्या संयुक्त विद्यमाने आयोजन करण्यात आले होते. चिंचवड येथील संगीता बोरड आणि समृद्धी पैठणकर यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. विजेत्या संघांना रुपये अकरा हजार, रुपये सात हजार, रुपये पाच हजारची बक्षिसे देण्यात आली. यावेळी लोणावळा नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सुरेखा जाधव, आरोग्य समिती सभापती पूजा गायकवाड, बांधकाम समिती सभापती आरोही तळेगावकर, महिला बालकल्याण समिती उपसभापती रचना सिनकर, नगरसेविका संध्या खंडेलवाल, सुवर्णा अकोलकर, महिला बालकल्याण समिती सभापती मंदा सोनोने, माजी जिल्हा परिषद सदस्या गंगा कोकरे, लोणावळा शहर काँग्रेस महिला आघाडी अध्यक्षा डॉक्टर वैशाली चिंतामणी, माजी नगराध्यक्षा रेखा जोशी, नगरसेविका जयश्री आहेर, ज्येष्ठ समाजसेविका शैलजा फासे, कांचन लुनावत, अश्विनी जगदाळे, शिक्षण समिती सभापती Aparna Butala, Lions Club of Lonavala सुप्रीमोच्या अध्यक्षा डॉक्टर सीमा शिंदे, मारवाडी महिला संघाच्या अध्यक्षा साधना टाटिया, माजी नगरसेविका जयश्री काळे, फिलोमिना कचरे, मंगला हळुंदे यांच्यासह लोणावळा परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मंगला हळुंदे, कांचन रावळ यांच्यासह लोणावळा परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जुना खंडाळा, खंडाळा, भांगरवाडी, ओळकाईवाडी, गवळीवाडा, नांगरगाव, तुंगारली अशा विविध भागातील चौदा संघांनी यामध्ये सहभाग घेतला. बक्षीस समारंभ उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, माजी उपनगराध्यक्ष प्रमोद गायकवाड, शिक्षण मंडळ माजी सभापती विनय विद्वांस, भाजपा महाराष्ट्र प्रदेश युवा सचिव जितेंद्र बोत्रे, सुनील तावरे यांच्या उपस्थितीत विजेत्या संघांना सन्मानित करण्यात आले. जय मल्हार ग्रुपने प्रथम क्रमांक पटकावला, संस्कृती ग्रुपने द्वितीय तर झिम पोरी झिम ग्रुपने तृतीय क्रमांक पटकावला. गौरी ग्रुपला उत्तेजनार्थ बक्षिसाने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साधना टाटिया यांनी तर उपस्थितांचे आभार सुरेखा जाधव यांनी मानले. पाहुयात मंगळा गौरी स्पर्धेची ही काही क्षणचित्रे.
त्यांच्या डोईमंदी सायलीच्या गोयण्या, त्यांचे यजमान गो चालल्या ठुमकत ठुमकत, त्याचे यजमान गो यजमान चष्मेवाले, त्यांचे भाऊबंद गो भाऊबंद पेटेवाले. स्वातंत्र्य भारताचे, हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे. आज.
कवर माझी नाचू दे, सागर घुमू दे घुमू दे, रामा पाया वाजू दे.